पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी जिल्हा परिषद शाळेमध्ये मोठ्या उत्साहात बालदिंडी निघाली. विविध संतांच्या वेशभूषेतील चिमुकल्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर इथं विद्यार्थ्यांची बालदिंडी उत्साहात पार पडली. या बालदिंडीत सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. भजन, अभंग, फुगडी याबरोबरच विद्यार्थ्यांचं गोल रिंगणही यावेळी घेण्यात आलं. इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी यांची वेशभूषा साकारलेली होती. इतर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांच्या वेशभूषा केलेल्या होत्या. अतिशय भक्तिमय वातावरणात ही बालदिंडी संपूर्ण टाकळी गावातून अभंग म्हणत मार्गस्थ झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक भीमराव मोटे, केंद्रप्रमुख विठ्ठल कदम, अविनाश कुलकर्णी, विद्यादेवी राजमाने, मनीषा गोडसे, तृप्ती थोरात, अनिता शिंदे, ज्योती कांबळे, परमेश्वर घोडके आदींची उपस्थिती होती.